नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे सगळ्यांच्या आवडीचा असा मलाई केक करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे केकचे प्रकार केले, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता आपण एका भांड्यात एक वाटी मलाई घेतली घरातली, ती फेटून घेतली चांगली मिक्सरमधनं, किंवा तुम्ही फ्रेश क्रीम तरी वापरले तर चालेल. दुधावरची साई आहे ही फक्त, ती आपण एक वाटी घेतलेली आहे. आणि एक वाटी पिठी सा पिठी साखर आणि एक वाटी दूध पावडर. सगळं वाटीच्याच मापाने घेतलेलं आहे, तुम्ही कपच्या ग्लासच्या तुम्ही घेऊ शकता. तर आता चांगलं आपण हे मिक्स करून घेऊया. तर याच्यात आपण तीन चमचे दही घेतलेलं आहे, जास्त आंबट घेतलेलं नाही. आणि दीड वाटी आपण मैदा घेतलेला आहे, चाळून घेतला आहे. आता हे मिक्स करूया आणि जसं ल दूध लागेल तसं आपण टाकूया याच्यात. मिक्स केल्यानंतर याच्यात आपण बेकिंग पावडर आणि सोडा टाकणार आहोत. तर आता हे पण मिक्स झालेलं आहे. एक चमचा आपण बेकिंग पावडर घेतली आणि अर्धा चमचा आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे. आणि याच्यात इसेन्स घालायचं, व्हॅनिलाचं इसेन्स घेतलेला आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चार पाच थेंब टाकूया आपण. आणि दूध एक वाटी घेतलेलं आहे, त्यातलं मी अर्धी वाटी टाकते आधी पहिल्यांदा. तर आता आपण हे सगळं मिक्स करूया. तोपर्यंत आपण केक बेक करण्यासाठी जे भांडं होतं ते गरम करायला ठेवलेलं आहे. पाच मिनिट आपण मोठ्या गॅसवरती ते चांगलं गरम करून घ्यायचं. स्टँड ठेवलेलं आहे आतमध्ये, किंवा तुम्ही कुकरला पण लावू शकता. कुकरची रिंग काढायची, शिट्टी काढायची आणि कुकरमध्ये आतमध्ये स्टँड ठेवायचं आणि त्याच्यात आपण केकचं भांडं ठेवून पाऊण तासाला बेक करायला ठेवायचं. तर आपल्याला अर्धच वाटी दूध घाल लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी झालेलं आहे. तर आता आपण केकच्या भांड्याला तेल लावलं आहे आतमध्ये आणि नंतर बटर पेपर टाकला आहे, त्याला पण तेल लावलेलं आहे. तर आता आपण हे त्याच्यात ओतूया.
तर आता ओतून ठेवले आपण. आता ह्याच्यात असं टॅप केलेलं आहे सगळं छानपैकी. तर आता आपण बेक करायला ठेवूया. तर आता आपण बारीक गॅसवरती बेक करायला ठेवूया, झाकण ठेवूया. आणि आता चाळीस ते पंचेचाळीस मिनटं वाट बघूया आपण. तर आता आपण केक बेकला ठेवलेला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत. खूप छान असं फुललं आहे, बघू शकता तुम्ही. आपण टूथपिक घालून बघूया, टूथपिक पण स्वच्छ निघाली. तर आता आपण काढून थंड करून घेऊया. तर आपला आता मलाई केक चांगला थंड झालेला आहे. तर आपण आता काढून घेऊया. असा सुट्टा करून घ्यायचा कडणी. आणि आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. आपण आता खालचा कागद काढूया. बघू शकता तुम्ही किती छान असा आपला केक बेक झालेला आहे, एकदम स्पॉन्जी. घेऊया. तर बघू शकता किती जाळी पडली छानपैकी, मऊ झाला एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसा मलाई केक झाला आहे तो. Thank you.